केरळ इतक्यात सुंदर जागा आपल्या महाराष्ट्रात सुद्धा आहेत पण तरीही पर्यटनात आपण मागे का आहोत कारण आपण फक्त जागा फेमस करून गर्दी वाढवतोय पर्यटन नाही केरला टुरिझम केवळ प्लेसेस नाही तर तिथल्या मातीतली माणसं त्यांची शेती संस्कृती कला परंपरा त्यांच्या निसर्गातल्या जगण्याला प्रमोट करते माझ्या केरळच्या प्रवासात मी दक्षिण सह्याद्रीतल्या वायनाडमधील चेरुवायल रामण नावाच्या एका रान माणसाला भेटलं ज्यांना केरळचा सीडमॅन म्हणून ओळखतात त्यांनी आपल्या पारंपरिक शेतीतून छापन्न प्रकारच्या भाताच्या इंडिजिनस व्हरायटीज जपल्या आहेत केरळ विलेज टुरिझम अशा शेतकऱ्यांना प्रमोट करत त्यांच्या कामाला आणि जगण्याला प्रतिष्ठा देत केरळमध्ये चायनीज मॅगी जंक फूडचे गाडे आम्हाला कुठेच दिसले नाही इथल्या साध्या खानावळीत सुद्धा पुट्टू कडला इडिअप्पम सारखे पारंपरिक पदार्थ पायासम टॉडी इथे फक्त लोकल फूड तुम्हाला मिळेल आपल्याकडे हल्ली जुनी मंदिरं घरं पाडून बांधत बांधतात पण इथे मात्र ती हेरिटेज वारसा म्हणून जपली आहेत इथल्या लोकांनी त्यांची भाषा संस्कृती आणि जीवनशैली जीवापाड जपली आहे आपण मात्र ती विसरत चाललो गुगल तुम्हाला लोकेशन देईल माणसं नाही अतिथी देवोभावाची संस्कृती जपणारी आमची माती आणि आमची माणसं पर्यटनातून जगभर पोचवण्यासाठी आम्ही कोकणात सुरू केलेलं विलेज टुरिझम अनुभवायला नक्की